येईल येईल.
प्रभाग क्रमांक एकोणीसमध्ये आमचे प्रिय निखिल चौधरी ते सध्या एवढं सुंदर काम करतायत, ते पण रात्रीच्या अकराच्या नंतर काम करतायत. बाकी नगरसेवक दिवसात फिरत असेल, पण आमचे प्रिय निखिल चौधरी रात्री अकराच्या नंतर एवढं सुंदर काम करून राहिलं, ते एकदम कष्टाळू आणि छान काम करतात.
मेरा तबीयत संभाल कैसे है अभी? हाँ?
ये आ गया उधर
ना पापा ने बताया.
अंदर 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 से.
नंबर एकोणीसमधील अ, अत्यंत लोकप्रिय असलेले आमचे नगरसेवक निखिल चौधरी यांनी अ, खूप उत्तम प्रकारे ही स्वच्छता मोहीम आखली आहे आणि त्यांच्या योगाने खरोखरच हा भाग अतिशय सुंदर होत आहे. त्याबद्दल आम्ही खूप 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 त्यांचे धन्यवाद करतो.